तेव्हा आज आपल्या गावामध्ये प्रथम पुण्यतिथी आयोजित केलेला आहे. पहिलीच आहे ना? वर्षश्राद्धाच्या निमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त अन्नदान कमी राहू दे आता. एवढ्या माणसाला ऐकू आलं तरी बस झालं. गावातल्या लोकांचं का गुत्त घेतलंय का आपण? एवढ्याला ऐकू आलं बस झालं. चांगलं नंबर एक आहे लाऊडस्पीकर, पण ते थोडे ते लावता आलं तर येते बरोबर. मशीन बरं चांगलं आहे, सामान चांगलं आहे, त्याची सेटिंग करता येणार झाली. बस झालं आपल्याला एवढ्याला ऐकू आलं तर. त्याच्यात काय फरक नाही ना. त्यानिमित्त ही माझ्याकडे सेवा योगायोगानं आलेली आहे. मशीनमधून आवाज कमी करा, मशीनमधून, मशीनमधून, मशीनमधून. त्यांचे चार चिरंजीव आहेत, बरोबर आहे? तुम्हाला कुठं वाचताय? मारुतराव, आपलं विष्णू मारुतराव डोंगरे, बबन मारुतराव डोंगरे, माधवराव मारुतराव डोंगरे, उद्धवराव मारुतराव डोंगरे, बरोबर आहे का? आता त्यांना वाचिलं मी. वाचता येत नाही, लिहिता येत नाही आपल्याला. आपलं महाराजांचा आशीर्वाद आहे म्हणून कीर्तन करायला नाही. तुमच्या गावात महाराजांसोबत मी बऱ्याच बरे आलेलो आहे. हे जुन्या माणसाला माहिती आहे, महाराजाला घेऊन येत होतो, जुन्या माणसाला माहिती आहे. हे बाकीच्यालाही माहीत आहे, पण ते काननिरळ्या करतात. <laughs> कदम साहेब, बरोबर आहे का? जाऊ द्या म्हणतात, काय लांदे लागायचे त्याच्या.
या चारही चिरंजीवाला प्रथम धन्यवाद. आमच्या वडिलाचा कार्यक्रम तुम्ही करता. त्यांना जवळजवळ एखादा लाख तरी ऐकली असतात का नाही ऐकली? लहानपणापासून आतापर्यंत 1-1 लाख, कोणी 2 लाख, कोणी 50,000 एवढे ऐकले असतात ना. मग कीर्तन ऐकून ऐकून माणसं शेवाळून गेलेत, काय फरक काय पडला? आणि आज कसे कामाचे दिवस आहेत, जवळजवळ 75% लोक शेतात आहेत. आता हे 25 लोक जे आहेत ते नाईलाजा नाही, चौघ जण भाऊ आहेत. या चौघा भावाचे कोणाचे 2 दोस्त, कोणाचे 3 दोस्त, कोणाचे मित्र हे आले. तर आता गावात इथं गावातली माणसं किती आहेत इथं? हा, सगळे गावातलेच. मी म्हणलं पाहुणे रावणेच ते. म्हणून तुम्ही कीर्तन ऐकले आहेत, बरेच ऐकले आहेत. आता मी जे आज कीर्तन सांगणार आहे, मी जास्त वेळ घेणार नाही, काही महत्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार. आधी आई वडिलावर त्यांच्या थोडं 10 मिनिटं बोलवतो, नंतर अभंगात सांगतो तुम्हाला. आई आणि वडील हे शास्त्रानं, साधू संतानं, वेदानं, धर्मानं हे आपल्याला पूज्य मानले आहे. आई वडील, माय बाप केवळ काशी आणि तेने न जावे तीर्थासी. पुरुषाशी पर्वकाळ जन्मात जोडे एक येळ, माता पित्याचा अंतकाळ ही धर्माची येळ अतिपवित्र. सोम सूर्यादी ग्रहणे येऊनी करविते पारुणे, माता पिता मरणे अंकित जो दिवस. जर तुम्ही केलं तर ते आशीर्वाद देतात आणि तुम्ही नाही केलं तर श्राप देतात. त्यांचा श्राप लागला एकदा की घरात बरकता येत नाही, माणसात माणूस राहत नाही, सगळे माणसं कोणी बुकारी न पडे, दस येत नाही घरात, सगळ्या घरामध्ये किरकिऱ्या, ते आईवडिलाचा श्राप असतो महाराज. त्यांचा जर आशीर्वाद लागला तर महाराज म्हणतात त्यांच्या आशीर्वादाच्या पुढं देवाचा आशीर्वाद सुद्धा कमी आहे. देव फक्त तुम्हाला एकदाच आशीर्वाद देतो, म्हणजे एकदा तुम्हाला माणसाचा जन्म देतो, पण लहानपणापासून सांभाळते कोण? आई वडील सांभाळतात ना.